तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. काल 20 मे रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कुरुंगावाजवळील पोशरी नदीवर उभारण्यात येणाऱ्या पोशीर प्रकल्पाला 6,394.13 कोटी रुपयांची तर शिलार नदीवर 6.61 TMC क्षमतेचे धरण बांधण्याच्या योजनेला 4,869.72 कोटी रुपयांच्या निधीस प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. पोशीर प्रकल्पाअंतर्गत 12.344 TMC क्षमतेचे धरण बांधण्याचे प्रस्तावित आहे. या प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा 9.721 TMC असून त्यापैकी 7.933 TMC पाणी पिण्याच्या उपयोगासाठी आणि 1.859 TMC पाणी औद्योगिक वापरासाठी प्रस्तावित आहे. या प्रकल्पाचे पाणी मुंबई महानगर, नवी मुंबई, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आदी शहरांना पिण्याच्या पाण्यासाठी पुरवलं जाणार आहे. हा प्रकल्प कोकण पाटबंधारे विकास महामंडळाद्वारे ठेव तत्वावर उभारण्यात येणार आहे. प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी सुकाणू समिती स्थापन केली जाणार आहे. दरम्यान बोरगाव संघर्ष समितीनं या धरणाला सुरुवातीपासूनच विरोध दर्शवलाय. याआधी येथील ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून प्रकल्पाला विरोध केला होता. त्यामुळे हा संघर्ष आता अधिक तीव्र होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.